बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक विजयकुमार दळवी लिखित कादंबरी धनगरवाडा, प्रकरण 17वे. बोलता बोलता मास्तरांनी बिरूवर आपली नजर खिळवली व म्हणाले, बिरू, मला एक सांग, मनापासून सांग, ह्या रानावनात असाच हिंडत राहणार आहेस काय निराळं काहीतरी तुला व्हायचं आहे? बिरूला क्षणभर काहीच कळलं नाही. मास्तरांकडे टकमक बघत तो म्हणाला, म्हणजे काय करायला पाहिजे? सगळं सांगतो, पण सांगून तुम्हास कळायचं नाही, ते करून बघितल्या विगार जमायचं नाही. मला एक सांग, उद्यापासनं तुम्ही माझ्या मागं उभा राहणार राहायचा काय? त्यात काय? बिरू म्हणाला, राहू की उभं, काय बी सांगा, पाय मागं घेतलं तरी विचारा, पण आम्ही गोत्यात येणार नाही एवढं करा. मास्तर बिरूजवळ सरकले. बिरूच्या पाठीवर हात ठेवून त्याची पाठ थोपटत ते म्हणाले, बिरू, तसं काही होणार नाही. झालं तर तुमचं चांगलंच होईल. वाईट विचार मनात आणू नकोस. मी हे अंगावर काम घेतलंय ते परमेश्वराला साक्ष ठेवून घेतलंय, त्यात मी कमी पडणार नाही. बिरूला बरंचसं कळलं आणि बरंचसं कळलंही नाही, पण तो पुटपुटला, आम्ही तयार आहे. ह्या वाड्यावरची सगळी पोरं तुमच्या मागं आहेत, तुम्ही वाट दावा, आम्ही मागं हटणार नाही. मास्तरांना समाधान वाटलं. त्याच समाधानानं ते म्हणाले, तुमच्यासारखी तरणी ताठी पोरं तर मला पाहिजेच, पण म्हातारी कोतारीसुद्धा पाहिजेत. एवढंच नाही तर कळतं सवरतं झालेली बोबडी बोल बोलणारी धाकटी पोरं बी मला ह्या कामासाठी पाहिजेत. मी दिवस म्हणणार नाही, रात्र म्हणणार नाही, सगळ्या वाड्यावरून आपण फिरून काम करू. 4-6 महिन्यात मी काय सांगतो आणि मी काय करतो हे तुम्हाला आपसूक कळेल. नंतर तुम्हीच मला सांगायला लागाल, मास्तर हे करूया, मास्तर ते करूया, आणि ते करताना मला खरोखर मोठं समाधान मिळेल. बोलता बोलता मास्तरांचा कंठ दाटून आला होता. ते भावना विवश झाले होते. बिरूच्या खांद्यावर तसाच हात होता. म्हातारा म्हातारी दोघंही कौतुकानं मास्तराकडे बघत होते. दिवस मावळतीला टेकला होता. मास्तर बिरूपासून दूर झाले. झिमूकडे बघत ते म्हणाले, आजोबा, मी उद्यापासून माझ्या कामाला लागणार. मला आता महिनाभर सुट्टी आहे. ती संपूर्ण सुट्टी तुमच्या वाड्यावर मी काढणार. उद्या दुपारी मी राहायलाच येणार आहे ते. बोलता बोलता मास्तरांनी आपली पिशवी हातात घेतली. पिशवीत हात घालून डबा बाहेर काढला. तो डबा झिमूकडे करत मास्तर म्हणाले, हे घ्या. काय ते? म्हाताऱ्यानं विचारलं. भाजी भाकर आहे. दुपारी तुमची भाकर खाल्ली, डबा तसाच राहिला. रात्री हे खाऊन घ्या. डबा राहू दे तिथंच, उद्या येणारच आहे मी. म्हाताऱ्यानं डबा हातात घेतला. निघाला असा तुम्ही? वाटत काळोख होईल ना. छे, 4 कोसाची तर वाट आहे. काळोख पडायच्या आधी पोचेन मी. माझी काळजी करू नका असा. बिरू मास्तरांकडे बघत म्हणाला, मास्तूर म्या येतो. कुठं? तुम्हास पोचवाय. ही रानाची वाट आहे. बिरू, मास्तर बिरूजवळ येत त्याच्या खांद्यावर थोपटत म्हणाले, अरे मी पण जंगलात वावरणाराच माणूस आहे. मला कसली भीती नाही वाटत. सकाळी एकटाच आलो नाही. बिरू मास्तरांकडे बघत म्हणाला, मास्तूर, सकाळची येळ वेगळी आणि सांजची येळ वेगळी. जंगलातलं जीव दुपारनंतरच बाहेर पडत्यात. माहीत आहे मला. मी कुठल्या प्राण्याला भिणारा माणूस नाही. माझी काळजी करू नकोस. उद्या आजीच्या हातची भाकर खायला हजर आहे मी. डोंगराच्या चढापाचूर तरी येतो की. बिरू म्हणाला. नको, मला त्याची सवय लागेल. मास्तर हसून म्हणाले. बिरू, उद्यापासून मी राहायलाच येणार. त्या वेळेला माझी संगत सोडू नकोस. नाही सोडणार, बिरू म्हणाला. माझं हे काम ते काम म्हणायचं नाही. नाही मास्तर, आता सारी कामं करायला गौरी आहे, म्या मोकळाच आहे. मास्तर हसले. हात उंचावून त्यांनी सर्वांचा निरोप घेतला आणि आपल्या वाटेनं ते चालू लागले. नको म्हटलं तरी बिरू त्यांच्या मागून चालत होता. वाड्याच्या दारातून म्हातारा म्हातारी दोघांच्याकडे बघत उभी होती. दुसऱ्या दिवसांपासून मास्तरांचं काम सुरू झालं होतं. वाड्या वाड्यावरून ते फिरत होते. 5 ते 10 वयोगटातील पोरापोरींची आणि 10 वर्षांच्या पुढच्या पोरापोरींची स्वतंत्र यादी त्यांनी तयार केली. संध्याकाळच्या वेळी एरंडाच्या बियांचे टेंबे पेटवून सारे बसले होते. म्हातारी कोतारी बिरूच्या वयाची बरीचशी पोरं त्यामध्ये दिसत होती. कुडाला लागून असल्या कट्ट्यावर मास्तर बसले होते. मास्तर काय सांगणार त्याचाच विचार करीत सारे बसले असताना मास्तरांचे शब्द त्यांच्या कानावर पडले.
हे बघा, मी काय तुम्हास लई मोठं ज्ञान शिकवायला आलो नाही. आज मी साऱ्या वाड्यात फिरलो. 14-15 बारकी पोरं आहेत. मला माहीत आहे ही पोरं तुम्ही जनावरांमागे पाठवताय. तुम्ही सगळ्यांनी एक करा. जी काय गुरंढोरं मेंढरं आहेत ती घेऊन येऊ देत पोरं, पण ह्या बाजूला थोडी त्या बाजूला थोडी असं नको. मी आज सकाळी फिरताना बघितलंय, खेतोबाजवळ साऱ्या पोरासनी जनावरं घेऊन पाठवा. मी तिथं जातो. जनावरं चरतील, पाणी पितील आणि जे काय ह्या पोरासनी शिकवायचं आहे ते शिकवीन. मास्तरांचं हे म्हणणं सर्वांना पटलं. जमलेल्यातला एक जण म्हणाला, बरोबर आहे, इकडं आमचं बी काम झालं आणि तुमचं बी झालं. मग ठरलं नव्हे? मास्तरांनी सगळ्यांना विचारलं. जिमू म्हातारा म्हणाला, त्यात आणि काय ठरवायचं? सकाळी तुमच्या ताब्यात पोरं गेली बघा, झालं ना मग? मास्तर हसले आणि म्हणाले, एक झालं, आता दुसरं ऐका. रात्रीचं तुमचं खाणं पिणं झाल्यावर एक घटकाभर इथं सगळ्यांनी जमायचं. म्हातारी कोतारी येऊ देत, पण त्या बिरूच्या वयाची सगळी पोरं मला इथं पाहिजेत. कुणी चुकवायचं नाही, बायका पोरं सगळीजणं पाहिजेत. जमूया की, कसली अडचण हाय? घरात चिलटं मारीत बसण्यापरीस इथं येऊन बसायचं. गर्दीतला एकजण बोलला. दुसऱ्या दिवशी मास्तर खेतोबाच्या देवळाजवळ जेव्हा पोहोचले तेव्हा 5-6 पोरं जनावरं घेऊन आली होती. मास्तरांना बघून बिचकत बिचकत त्यांच्या समोर आली. मास्तरांनी त्यांच्याकडे पाहिलं. अंगावर फाटकी तुटकी मळकट कापडं, केस वाढलेलं, अर्ध्या चड्ड्यातली, पायात जाड जूड चपला. मास्तर दोन पावलं पुढे गेलं. एका पोराच्या खांद्यावर हात ठेवत त्यांनी विचारलं, नाव काय तुझं? कोंड्या. कोंड्या होय तुझं नाव? दुसऱ्या पोराला त्यांनी नाव विचारलं. त्यांना आपलं नाव सांगितलं. हे सगळ्या पोरांना विचारून होईपर्यंत चारही बाजूनं आणखी 5-6 पोरं पुरी येऊन पोहोचली. त्या सगळ्यांना बघताच मास्तरांना समाधान वाटलं. काल सांगितलेली ही 14 पोरा पोरी सांगितलेल्या जागे येळेवर आली होती. त्यांनी आणलेली जनावरं चारा हुडकत लांबवर गेली होती. त्यातल्या एका चुनचुनीत पोराला मास्तरांनी विचारलं, कोंड्या, ही चरत गेलेली जनावरं कुठं लांब जाणार नाहीत ना मग? नाही, कोंड्या म्हणाला. चरत्यात चरत्यात आणि दुपारी ऊन झालं म्हणजे या ढवाकडे येत्यात, पाणी पित्यात आणि ढवात उतरत्यात.
तुम्ही त्यांना हाकत नाही? नाही, एकदम सांजला सगळी गोळा करायची. वळकीच्या वाटेनं घराकडे जात्यात, त्यांच्या मागणं आम्ही जातो. हा, हे बरं, म्हणत मास्तरांनी झाडाला टेकवून ठेवली पिशवी हातात घेतली. सारी पोरं त्या पिशवीकडे पाहत होते. मास्तरांनी पोरांना सांगितलं, बसा खाली. सारी पोरं खाली बसली. पिशवी घेऊन मास्तर पुढे झाले. पिशवीमध्ये कागदाच्या पुड्यातून भडंग बांधून आणलेला होता. एक एक पुडी प्रत्येकाच्या हातात मास्तरांनी ठेवली. मास्तरांनी आपल्या हातात एक पुडी घेतली, पुडी सोडली आणि ते पोरांना म्हणाले, काय आहे रे? एक पोरग पटकन म्हणाले, चुरमुरे आहेत मास्तर, चिरमुरे. मास्तरांनी आपल्या पुडीतील चुरमुरे आपल्या तोंडात टाकत सांगितले, हे चुरमुरेच आहेत, पण ह्यांना तिखट मीठ लावलंय म्हणून त्याला भडंग म्हणायचं. काय म्हणायचं? भडंग. सगळ्या पोरांनी आपापल्या पुड्या सोडल्या होत्या. तोंडात फक्के मारत पोरं मास्तरांचं अनुकरण करीत होती. भडंग. साऱ्या पोरांनी पुड्यातला भडंग संपवला होता. मोकळे झालेले कागद त्यांनी हवेत उडवले. तोंडाला हात पुसत मुलं बसून राहिली. थोडा वेळ गेला. मास्तरांनी त्यांना विचारलं, तुम्हाला हनुमान माहीत आहे का? नाही बा. तुम्हाला बजरंगबली माहीत आहे का? नाही बा. तुम्हाला मारुती माहीत आहे का? हाय की, त्याचं देऊळ बी आम्ही बघितलंय. मारुती म्हणजेच पवनपुत्र, मारुती म्हणजेच बजरंगबली, मारुती म्हणजेच हनुमान, ही सगळी मारुतीचीच नावं आहेत. एक पोरग हात उंचावत ओरडलं, एकट्याची एवढी नावं? मास्तर म्हणाले, होय, एकाच मारुती देवाची ही सगळी नावं आहेत. मुलं मुली बसलेली होती. त्यातील एका मुलीला मास्तरांनी विचारलं, तुला गाणं येतं का? ती लाजली. त्यांनी दुसरीला विचारलं, तुला येतं गाणं? तिनंही लाजेनं खाली मान घातली. मास्तर म्हणाले, आऊ, लाजायचं नाही, उठ बाळ, गाणं म्हण, येतंय तुला गाणं? ती मुलगी उभी राहिली. तिला मास्तराने विचारलं, नाव काय तुझं? ठक्कू, लाजून म्हणाली. कुठलं गाणं येतंय तुला? पंतीचं येतंय, ठक्कू म्हणाली.
मग सगळ्यांनी म्हणा तर पणतीचं गाणं. मुलं एका सुरात गाऊ लागली. पणती जपून ठेवा अंधार फार झाला, थोडा उजेड ठेवा अंधार फार झाला. आले चहू दिशांनी तुफान विस्मृतींचे, नाती जपून ठेवा अंधार फार झाला. शिशिरातल्या हिमात हे गोठतील श्वास, हृदये जपून ठेवा अंधार फार झाला. वनव्यात वास्तव्यांच्या होईल राख त्यांची, स्वप्ने जपून ठेवा अंधार फार झाला. काळ्या ढगात वीज आहे पुन्हा टपून, घरटी जपून ठेवा अंधार फार झाला. शोधात कस्तुरीच्या आहेत पारधी हे, हरणे जपून ठेवा अंधार फार झाला. हे वाटतील परके आपुलेच श्वास आता, हातात हात ठेवा अंधार फार झाला. हृदयात तेवणाऱ्या जखमा तुम्हीच आत्ता, हृदयात तेवणाऱ्या जखमा तुम्हीच आत्ता, कंदील एक लावा अंधार फार झाला. गाणं संपल्यानंतर सगळ्या पोरींना उद्देशून मास्तरांनी विचारलं, तुम्हाला फुगडी येते का? येते की. घालणार फुगडी? घालताव की. चला उठा सगळे. पोरी पटापट उठल्या. दोघी दोघींनी एकमेकांचे हात पकडले आणि बघता बघता त्यांचा फुगडीचा खेळ सुरू झाला. त्यातल्या एका पोरीचा हात निसटला आणि दोन्ही पोरी धपकन पडल्या. सगळी पोरं खो खो करून हसली. बाजूला एक उंच जांभळाचं झाड होतं. निळ्याशार जांभळाने झाड भरलं होतं. पोरांकडे पाहत मास्तरांनी विचारलं, झाडावर कुणाकुणाला चढता येते रे? मला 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 असं म्हणत सगळ्या पोराने हात वर केले. पोरींमध्ये बसल्या तीन चार पोरींनी मला येतंय मला येतंय म्हणत त्यांनीही हात वर केला. आश्चर्याने हात वर केलेल्या एका पोरीजवळ जाऊन मास्तरांनी तिला उभं केलं आणि विचारलं, तुला झाडावर चढायला येतंय? वय. भ्या नाही वाटत? नाही. आत्ता चढशील? चढतो की. हात धरून मास्तरांनी तिला जांभळीच्या झाडाकडे नेलं. पडणार नाहीस ना मग? रोज चढते म्या, पडन कशी?
आत्ता चढ, चढशील? चढतो की, म्हणून ती झाडाला भिडली आणि खारीसारखी भरभर झाडावर चढली. एका फांदीवर पाय ठेवून वरच्या दोन बारक्या फांद्या तिने पकडल्या होत्या. त्या फांद्यांच्या शेंड्यांना जांभळं भरली होती. त्या दोन्ही फांद्या तिने गदागदा हलवल्या. पिकलेली जांभळं टप टप खाली पडली. वरून ती पोरगी ओरडली,
आणि पाडू?
मास्तर वर बघत म्हणाले, नको नको नको, उतर खाली. जशी ती पोरगी झरझर चढली होती तशीच ती सरसर खाली आली. तिच्या पाठीवर कौतुकाची थाप मारत मास्तर म्हणाले, शाबास. पेटत्या टेंब्याच्या उजेडात बिरूच्या वयाची 10-15 पोरं पोरी बसलेली होती. मास्तर त्यांना सांगत होते, हे बघा, तुम्हाला तुमचं नाव लिहिता आलं पाहिजे. बोलता बोलता मास्तरांनी कट्ट्यावर गुंडाळी करून ठेवला फळा उलगडला आणि कुडाच्या भिंतीला अडकवला. खिशातून खडूची कांडी घेऊन त्यांनी फळ्यावरती कांडी टेकवली आणि म्हणाले, हे डाव्या बाजूनं उजव्या बाजूला खालून वर तिरकी रेघ मारली, त्याला असा गोल करून खाली रेघ ओढली आणि उजव्या बाजूनं वरच्या रेघेसारखी डावीकडे तिरकी रेघ ओढली. आता ही एक त्याला जोडून उभी रेघ, त्याच्याजवळ दुसरी उभी रेघ आणि यो दोन रेघावर अशी ही टोपी दिसतंय? सगळे होय म्हणाले. याला म्हणायचंय श्री, याला म्हणायचंय श्री. काय म्हणायचं म्हणा? सगळीजण मागे पुढे म्हणाली, श्री. एकदम म्हणायचं श्री, श्री नव्हे, श्री श्री श्री. गेला महिनाभर रात्रंदिवस मास्तर बिदरमाळावर रमले होते. सकाळी कुरणातील शाळा, रात्री टेंभ्याच्या उजेडातील शाळा, यामध्ये सुट्टीचे दिवस कसे संपले हे त्यांना कळलेच नाही. 2 दिवस अजून सुट्टी होती. रात्र शाळा संपवून मास्तर आपल्या झोपडीमध्ये आले होते. 3 दगडांच्या चुलीवर भाताचं आधण रटरटत होतं. रॉकेलचा दिवा पेटत होता. त्या उजेडात चुलीसमोर मांडी घालून मास्तर आपल्या विचारात हरवले होते. दरवाजात कुणाच्या तरी पावलांची चाहूल लागली आणि मास्तर भानावर आले. नकळत त्यांची मान वळली. झोपडीच्या दरवाजातून लगमी आत येत होती. तिच्या हातात फडकं झाकलेलं काहीतरी होतं. मास्तरांनी विचारलं, काय लगमाताई, काय आणलीस? भाकरी आहे मास्तूर, गरम गरम, म्हणत तिनं हातातील भाकरी मास्तरांच्या समोर ठेवली आणि मास्तरांच्या समोर फतकल मारून बसत म्हणाली, मला वाटलं जेवलासा का काय. मास्तूर चक्कोट शिकवतासा बघा, जरा बी कटाळा यायचा नाही. गाणी काय म्हणतासा, गोष्टी काय सांगतासा, तुमचं सारच भारी आहे. वाड्यावरची सगळी तुमच्यावर जीव टाकत्यात. मास्तर समाधानानं हसले. चिमणीच्या तांबूस उजेडात मास्तराचा गोरा पान चेहरा अधिकच उठून दिसत होता. उपाड्यांची काळी सावळी लगमी मास्तरांच्या चेहऱ्याकडे नुसती टकामका बघत बसली होती. कुणी काही बोलत नव्हतं. बघता बघता लगमीनं आपला हात पुढे गेला आणि मास्तरांच्या हात आपल्या हातात घेत ती बोलली, बकऱ्याच्या लोकरी गत मौशार हात आहेत बघा. मास्तरांचा हात तिच्या हातात होता. नजरेला नजर भिडलेली होती. पेटलेल्या चुलीचा आणि दिव्याचा तांबूस उजेड लगमीच्या तोंडावर पडला होता. तिचे काळे भोर डोळे मास्तरांच्या नजरेला भिडले होते. मास्तरांच्या हातावरची पकड हळूहळू आवळली होती. क्षणभर मास्तरांची मती गुंग झाली. भानावर येऊन मास्तरांनी तिच्या हातून आपला हात हळुवारपणे सोडवून घेतला आणि त्याच शांतपणे सावकाशपणे ते उभे राहिले. लगमाकडे तीच थंड नजर खिळवून निर्धाराने म्हणाले, लगमाताई, माझ्या बहिणीच्या जागी तू आहेस. मला माहीत आहे तू सांगितलंस तुझा नवरा रोजच्याला दारू पितो, तुला मारझोड करतो, आरडाओरडा करतो आणि न खाता पिता बाहेर जाऊन कट्ट्यावर रात्रभर घोरत पडतो. तुझं दुःख मला माहीत आहे, पण माझ्यावर विश्वास ठेव. तुमचा संसार चक्कोटपणानं चालल आणि तो मी चालवून दाखवीन. पण एक गोष्ट माझी शपथ आहे तुला, असल्या वाकड्या वाटेचा तू विचार करू नकस. त्या शांत बोलण्यानं लगमा भानावर आली होती. बसलेली लगमा पटकन पुढे झुकली आणि मास्तरांचे पाय घट्ट पकडून गदगदून रडत म्हणाली, चुकले म्या, माझ्या हातून परत वंगाळ विचार मनात यायचा नाही. तुमची शपथ, शपथ. म्हणत ती उठली आणि झटकन झोपडीच्या बाहेर पडली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.